Brought to you by Oxbridge. Manichal Oxbridge, proudly Indian. <laughs>

निर्णया प्रक्रिया सुरू केली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरं त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले त्यांनी मला आदेश केला म्हणून मला हे करतात आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि स्वातंत्र्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री स्वातंत्र्य पाठपुढा करतायत माहिती घेतायत मार्गदर्शन करतायत माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत हे दोघही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढंच सहकार्य लागलं म्हणून आम्ही इथून आलो नरेंद्र फडणवीस माझी विनंती काय हे आंदोलन आपण ठरलं नव्हतं आलं जसे बाहेर आहे आपण जर आता उपयोग सोडलं तर माझ्या मत आहे की एक विनंती असे की मग वेगवेगळे आपल्याला त्याचे सगळे फेडे घालून जाऊन त्यानंतर आता उपयोग ठरवाशन आमचं एवढंच नी <illusion> या ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्या तुमचा पण आहे त्यांच्यात आमच्या मराठ्यांची नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण अध्यक्ष ते होते आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतो म्हणून आम्ही निर्णय होतो मंत्रिमंडळ आमची इच्छा सांगितली सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून काम करतात चार ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो आज जो जिहार आम्ही सगळ्यांनी नोंद काढलाय सर इथे घेऊन आलेले आहेत त्याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अधिकाऱ्यांशी संबंधी असल्यामुळेच आम्ही पाहिलेलो आहे तर आमची सगळ्यांशी कारण आम्हाला उपसभिमंडळ बसताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी या दोघांनी दिले

বোলর সারা দেয়া দেশের সারা দেয়া अरे तुम्ही नीट सांगता ते सांगितलं तर नीट होणार फालतूपणा गेला तर मी बघायन नीट सांगा त्यांचं म्हणणं असं मुख्यमंत्री कुशील सोडायला ना म्हणून ते म्हणजे तो कशीर सोडायचं नाही आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे तुमच्यासाठी मी महत्वाचं आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा मी महत्वाचं आहे ना यांच्या हाताने बऱ्या उपोषण सोडायचा आपल्याला गॅज पाहिजे होता आपल्याला एखाद्या कल्याण झालं नाही म्हणण्याचा उद्देश ते होता मी जाणून घेतो म्हणले पूर्ण म्हणायचा असं नाही नाही कोण म्हणते त्यांचं म्हणणं काय सगळं ऐकून घेत पट्ट्या म्हणजे पोटे पायस नाही त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यावर मग प्रश्न सोडू पण आपला उद्देश काय मराठा आवश्यक ते मी राता एखादा येत नाही का मग बसून मी तुम्हाला त्याला येतच नाही समजा आपलं मराठा प्रश्न सोडायला का माता मला सो माता धक्के धन्यवाद